सुहास भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाल्मिक भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनुराधाताई चव्हाण, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
नितीन भाऊ देशमुख, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आनंदा भाऊ डोके, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोट फुलंब्री वार्ड क्रमांक 10चा मतदार. हा, तर या ठिकाणी आम्हाला प्रचंड मताने कमळ ह्या निशाणीला आम्हाला निवडून द्यायचं आहे आणि यांचं कार्य चांगलं आहे आणि सर्व काही व्यवस्थित आहे ना, जात पात काही इथं या ठिकाणी काही झालेलं नाही आमच्यामध्ये. त्यामुळं आम्हाला सुहास भाऊला आणि वाल्मिक जाधव यांना प्रचंड मतानं निवडून देणार आहे आणि सर्व जनता आमच्या पाठीशी आहे, त्यांच्या पाठीशी आहे. आम्हाला त्यांचे स्वभाव आवडले, त्यांच्या कामाची पद्धत आवडली. त्यांनी रोड केले, नळ नळ व्यवस्था केलेली आहे, भरपूर पाणी आणि नळ वगैरे आम्हाला एकदम चांगलं आहे. काही जातीवाद होत नाही इथं का काही होत नाही. त्याच्यामुळं आम्हाला कमळ ह्या निशाणीला मतदान करणं आहे आणि आम्ही तोच प्रचार करत आहे.
वार्ड क्रमांक 10मध्ये काय काय समस्या बाकी आहे आणि ते सातत्यानं वाल्मिक जाधव साहेबांनी काय पाठपुरावा केला?
वार्ड क्रमांक 10मध्ये आतापर्यंत रोड झालेले आहे, पूर्ण सिमेंटेड रोड, न पाण्याची व्यवस्था झालेली आहे, नळ योजना झालेली आहे प्रत्येक गल्लीमध्ये, वार्डामध्ये, सगळीकडे आणि स्वच्छतेचं पण एकदम प्रश्न मिटलेला आहे. आता काय थोडंफार काही कामं राहिले असतील किंवा आपल्याला आपलं याचं पाणी पाहिजे, आपल्याला फिल्टर पाणी वगैरे पाहिजे, ही एवढी समस्या बाकी राहिलेली आणि ते पण आता सध्या चालू आहे त्यांचं काम.
वाल्मिक भाऊ कधी पण अर्ध्या रात्री बेरात्री कोणाच्या सुखादुःखात येते आणि कोणाचं पण काम करायची इच्छा त्यांच्यात भरपूर राहते, म्हणून आम्ही त्यांना 10मधून हे करतो वाल्मिक भाऊला.
आपलं नाव?
माझं नाव भगवान शेवाळे. कारण की कोणाच्या पण कामात रात्री बेरात्री काही टाईम असू दे, कोणावर कामाला येतात.
विरोधी पक्षाचे पण उमेदवार उभे आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडे कसं बघता?
नाही, विरोधीबद्दल बोलणार नाही, कारण की आमचा नेता वाल्मिक भाऊ आहे. आम्ही आमच्या नेत्याबद्दल बोलत, विरोधीबद्दल काही इच्छा नाही. जो काम करणारे व्यक्ती आहे त्यांच्याबद्दल आम्ही ठामपणे बोलतो का खरं इच्छा आहे त्यांची. आता भविष्यात काही कामं राहिले असेल ते पण करतील ते.
सुखादुखात कामं आलेले आहे आणि सगळ्याला घरकुल वगैरे पण दिलेले आहे आणि रोडाचे काम वगैरे सगळे झालेले आहे. पाणी वगैरे सगळे व्यवस्थित आहे टायमावर, कोणाची अडचण नाही, काही नाही. सुखादुखात तिथं हजर आहे.
दहा दहा वार्ड क्रमांक 10.
काय ती फक्त भाजपा. वार्ड क्रमांक 10 मधून वाल्मिक भाऊ विजय होणार.
अच्छा, नाही काय त्यांचं काय का कार्य,
सगळे कामं त्यांनाच केलेले आजपर्यंत. पहिले त्यांना हे दिलं निवडून, त्यावेळेस बी त्यांना चांगले कामं केले 5 वर्षांनी. यापुढे बी तेच त्यांनाच निवडून द्यायचं आणि तेच कामं करणार.
काय काम केलं?
सगळे कामं केले त्यांना जे लागायचे ते. सगळ्याच्या सुखादुःखात हजर होता, हे होत्या ते होत्या, रात्रंदिवस तो माणूस मेहनत करतो. अशा माणसाला सोडून दुसऱ्याला मत कायला द्यायचं?
राऊत आहे आणि मी वार्ड क्रमांक 10 शान हे माझं नाव आहे 10 नंबर वार्डमध्ये. आणि वाल्मिक जाधव हे आमचे नगर आहे, म्हणजे भावी नगर सेवक आहे आता, काही त्याचं हे नाही, कोणते बी हे नाही. आणि वाल्मिक जाधव यांचा विजय निश्चित आहे.
वार्ड क्रमांक 10चे उमेदवार आमचे वाल्मिक जाधव हे कामा व्यवस्थित करते. यांचे कामाची सगळे चांगले आहे. पाणी याची सगळी व्यवस्था चांगली आहे. यांच्याबद्दल आम्ही याला विजय करणार.
काय कामं केले त्यांनी आतापर्यंत?
कामं याला भरपूर केलेले सर. आज जर त्यांना कॉल करा, ते उभं राहते आमच्यासाठी.
कसा उमेदवार हवाय तुम्हाला?
आम्हाला असंच उमेदवार हवा, वाल्मिक भाऊ सरकार.
तुम्ही वार्ड क्रमांक 10च्या लोकांना, मतदारांना काय आवाहन करणार?
आम्ही हेच आवाहन करणार की भाऊ जे कामाचं माणूस आहे त्याच्या भागात पळावे, जे कामाचं माणूस आहे त्याच्या मागे न पळावे.
काय सांगाल त्याबद्दल?
वाल्मिक जाधव हे आमचे जुने माजी नगरसेवक आहे आणि कुणाच्याही कामासाठी अर्ध्या रात्री धावून जाणारे जे असे ते नगरसेवक आहे आणि त्यांना असा दुसरा पर्यायी सक्षम उमेदवार आतापर्यंत तरी या वार्डासाठी तयार झालेला नाही.
आमचे नगरसेवक आणि आमचे लोक मित्र वाल्मिक भाऊ जाधव या ठिकाणी वार्ड क्रमांक 10 मधून आम्ही त्यांना मतदान करणार आहे. परत विकासाला आमचं मत आम्ही देणार आहे.
काय काम केले?
आमच्याकडं एक दिवस आड पाणी पुरवठा, पाणी येतं, स्वच्छ रस्ते, ड्रेनेज स्वच्छ हे, घंटागाडी रोज नियमित. आम्ही विकासाला मत देणार आहे. त्यांचं काम पण चांगलं आहे आणि वाल्मिक भाऊ जाधव यांना आमच्या वार्डाकडून हार्दिक शुभेच्छा.
काय नाव तुमचं?
स्वप्नील चौधरी.
वाल्मिक जाधव, वार्ड क्रमांक 10मधून उमेदवारी भाजपकडून मला उमेदवारी मिळालेली आहे आणि मी वार्डाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध आहे. मी काही फार मोठा राजकीय वारसा घेऊन आलेलो नाही, तर मी इथपर्यंत जो आलेलो आहे तर एक सामाजिक कार्याच्या जोरावर आलेलो आहे आणि जे सामाजिक कार्य करत असताना माझ्या हातून एक गोरगरीब जनतेची सेवा घडत गेली आणि काही ठिकाणी मी माझ्या माता भगिनी यांच्या काही श्रावणबाळच्या फायली असेल, काही घरकुलच्या फायली असेल, काही पाण्याच्या समस्या असेल आणि पाण्याची समस्या तर पूर्ण तालुक्यात नाही, जिल्हाभरात, पूर्ण महाराष्ट्रात पाण्याची समस्या झाली असेल, पण फुलंब्री शहरामध्ये पाण्याची समस्या ही कधीच झाली नाही. कारण सुहास भाऊ शिरसाट यांच्या नेतृत्वामध्ये आतापर्यंत 25 वर्षामध्ये पाण्याची टंचाई कधीच जाणवली नाही. जेणेकरून कुठंतरी काही ना काही उपाययोजना करून सुहास भाऊंनी प्रत्येक नागरिकांपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि पाण्याचा हा विषयच नाही फुलंब्रीमध्ये. आता परत फिल्टर प्लॅन्टचं काम चालू आहे 48 कोटीचं.
येणाऱ्या काळामध्ये ते काम पूर्ण होणार आहे आणि त्याच्यामुळे विरोधकांकडे काही शब्द उरलेला नाही शिल्लक बोलण्यासाठी. राहिले रस्त्याचा विषय, तर रस्त्याचा जे विषय होता ते रस्त्या याच्यासाठी आम्ही थोडेसे पेंडिंग ठेवले होते मध्यंतरी काळामध्ये, की पाण्याची पाईपलाईनचं काम चालू झालेलं आहे आणि ते पाण्याचं पाईपलाईन झाल्यानंतर आपण जर रस्ते केले तर रस्ते तुटणार होते. त्यामुळे आम्ही ते शासनाची नुकसान केली नाही. ते शासन म्हणजे ते जनतेचाच पैसा आहे, आपलाच पैसा आहे. त्यामुळे आम्ही ते रस्त्याचे कामं थोडे मागे ठेवले आणि आम्ही ते आता पाण्याचं काम चालू झालेलं आहे. पूर्ण गावामध्ये तुम्ही फिरून बघू शकता, पूर्ण गावामध्ये पाण्याचं काम चालू आहे, फिल्टर प्लॅन्टचं काम चालू आहे. त्यामुळं प्रत्येक घरापर्यंत फिल्टर पाणी पोहोचणार आहे. आणि सध्या आता मी वार्ड क्रमांक 10मध्ये फिरत असताना आता ह्या वेळेस वार्ड क्रमांक चेंज झालेला आहे माझा. मग अगोदर 6 नंबर होता, आता ते 6 नंबर.
मधील एक मतदार आणि भारतीय जनता पार्टीचा कामगार आघाडीचा फुलंब्री शहराचा शहराध्यक्ष. आपणा सर्वांनाच माहिती आहे की सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजलेले आहे आणि आत्ताच माझ्या शेजारी जे उमेदवार होते त्यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 10साठी उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि आम्ही मतदारांना या वेळेचा जो आमचा वचननामा दिलेला आहे, वचननामा देण्यासारखं तसं काही नव्हतं, कारण की फुलंब्री शहरामध्ये आदरणीय सुहासभाऊ शिरसाट भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्षसुद्धा आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते गेल्या 20 वर्षापासून फुलंब्रीच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे. ते 15 वर्ष सरपंच होते. ज्यावेळेस फुलंब्रीची नगरपंचायत झाली त्यावेळेस सुद्धा लोकांनी त्यांना परत संधी देऊन फुलंब्री शहराचं प्रथम नगराध्यक्षपदी विराजमान केलं. हे जे माझ्यासोबत होते हे वार्ड क्रमांक 10चे पूर्वीचे नगरसेवक सुद्धा राहिलेले आहे आणि पाणीपुरवठा विभागाचे सभापती सुद्धा राहिलेले आहे. आणि फुलंब्री शहरामध्ये असं कुठलंच काम नाही आहे. आपण सर्व जनतेपर्यंत पोचावं. फुलंब्री शहरामध्ये रोड असतील, ड्रेनेज लाईन असतील, हो हां या हो हां, फक्त सर्व जनतेला मी विनंती करतो की आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि प्रचंड मतांनी आम्हाला निवडून द्यावं.
नाही, ते झाले, ते पूर्ण झाले ते या निमित्तानं ते आवाहन करा आपण त्यांना.
धन्यवाद.